यस्कर एक उपेक्षित समाज. थोडक्यात म्हणजे गावात गस्त घालणारे आणि गावातून मिळालेल्या अन्नदानातून उपजीविका करणारे लोक. पण जेव्हा गावातच अंधश्रद्धा आणि दुष्काळ येतो तेव्हा ह्यांचं काय होणार?
भावा, कोणतरी दिसायला रे.
होय होय, कोणतरी दिसालय.
इथं बसायचं म्हणतो आणि चल लवकर, मला पुढं काम आहे. लय वारं सुटलंय भावा. अरे घे. यो पूजेचा Dagad आहे म्हणे.
आयो, काय पाप करी होतो काय? माफ कर देवा.
चल निघू आता.
आजचा दिवस वाया गेला.
आता काय करायचं? आज पण आहे उपाशी.
येईन का रे कोणतरी?
काय माहिती.
हे देवा, कुठे शोधू तुला, भेटशील काय तू मला, कशी सांगायची तुला या गरिबाची व्यथा.
यस्कराला वाढ ग माय.
दुष्काळ पडलं आणि कुठनं वाढायचं तुम्हाला? चला पुढं, सुधरायचे नाही तुम्ही भीक मागे.
दादा, यस्कराला भाकर तुकडा.
काय रे, चल निघ. अरे काय बघतो, चल ना.
होय, यस्करचे कर तुम्ही या इकडं. का फिरताय रे गावात? दुष्काळ संपस्तोवर मिळणार नाही. चालली का?
येसकराला वाढ ग माय.
गावात दुष्काळ पडला आणि तुमचं काय रे?
मी काय म्हणते, त्या लेकराने काय केलंय?
ग्रामपंचायतीत ठराव झालाय, दुष्काळ संपस तर तुम्हाला काय मिळणार नाही. ए चल जा रे बाबा, चल जा.
बोल, काय मागणं आहे तुझं?
बाबा, या वर्षी माझं लगीन होईल का?
होईल होईल.
बाबा, लग्न होऊन आता वर्ष व्हायला आलं, पण संसारात काही सुख शांतीच लाभत नाही. काहीतरी उपाय सांगा.
त्या माळावरती जो देवाचा दगड आहे ना, त्याला गोडाचा निवद द्यायचा. सगळं काही ठीक होईल तुमचं. सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होतील. <laughs> आणि हो, येताना कोंबडं घेऊन यायचं विसरू नका. <laughs>
काय झालं रे बाळांनो?
गावात दुष्काळ पडलाय आणि आम्हाला त्यात कोणी वाढत पण नाही.
त्यात आमची आई आजारी.
<laughs> अरे त्या भोंदू बाबाच्या दगडाला कुणी बी काय द्यायला लागलंय. तुम्हाला बी दगड दिल काहीतरी, आशीर्वाद आहे. <laughs> पोरांनो, दगड दिल तुम्हाला दगड.
भावा, ते जात म्हणजे काय असतं रे?
जात म्हणजे मला नाही माहिती, पण लय मोठा असते.
केवढं? भाकरी एवढं मोठं असतं?
हा मग चल जाऊन दे, परत कोणी येत आहे का बघू.
हाच तो देवाचा दगड जिथं बाबांनी निवेद ठेवायला सांगितला होता. ठेवू का इथं?
ठेवा की. मला तर भ्यावच वाटेल. चला लवकर.
होय, आज मिळाली बघ भाकर.
आई नीट होईल बघ आता.
लय गरम व्हायलंय रे.
शर्ट काढ आणि चल मधी.
देवा कधी भेट तुला सांगायचंय, मला बी सुखान देवा नांदायचंय. देवा कधी भेट तुला सांगायचंय, मला बी सुखान देवा नांदायचंय. माळ नको मोती नको सोनियाचा मुकुट नको, कीव नको पीक नको खोटी सहानुभूती नको, मानान जगू दे रे तू मला, दोन घास खाऊ दे लेकराला. देवा कधी भेट तुला सांगायचंय, मला बी सुखान देवा नांदायचंय.
बाळानू, दगडच देणार आहे तुम्हाला, दगडच देणार आहे तुम्हाला, दगडच देणार आहे तुम्हाला.
भावा, त्या दगडाजवळ निवड ठेवतात पण आपल्याला कोण देत नाही.
खायला भाकर पण नाही आणि आई आजारी. अरे आपण येसकऱ्याची पोरं म्हणून आपल्याला गावातून हाकलून द्यायलेत.
त्या दगडाला सगळे देतात बघ. अरे चल.
अरे कुठं?
अरे चल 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 चल.
अरे पण कुठं?
अरे चल तू, मी तुला सांगतो, चल.
अरे पण कुठं जायचंय?
ए तो देवाला नवस मागून जाऊ.
हा चल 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 जाऊ.
देवा, आज आमचा निकाल आहे.
आमच्या दोघींनाही पास कर देवा.
देवा, आम्ही पास झालो ना, बर्फीचा निवद आणते तुला. चल.
येतो देवा निकाल घेऊन. पास झालो देवा, पास झालं.
पास झालो, पास झालो.
अरे देवापाशी.
नाही येडाबिडायस काय? प्यायला नाही, सोडायला बसलोय सोडायला. नवसाचा देव आहे नवसाचा.
नवसाचा?
हा मग.
देवा, माझं बिलाव की मी संगीत लगीन.
देवा, तुझ्या घरून येणं म्हणजे जन्म आणि तुझ्या घरी जाणं म्हणजे मरण. या काळातलं जे जीवन आहे ते म्हणजे संसार. आणि पण हे कसलं जंगट तू मागे लावलंय? हा, तेवढं माझ्या मुलीचं लग्न होऊ दे, पालखीच घेऊन येतो बघ पालखी.
पण देवा, तुझं नाव काय? हा, माझं झेंगाट दूर करणारा म्हणजे झिंगरोबा, झिंगरोबा, झिंगरोबा. हाय झिंगरोबा.
अव त्यो दगड भोंदू बाबाच्या निवदाचं ठिकाण आहे, पर आपला देव तो झिंगरोबा, त्याच्या आशीर्वादानंच आपलं सगळं काही ठीक होईल बघा.
तुझ्या बाचा आणि माझ्या नवसानच आपलं लगीन झालं. चल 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 चल, पालखी निघाली.
हाय झिंगरोबा. झिंगरोबाच्या नावानं, झिंगरोबाच्या नावानं. देवा झिंगरोबा, तू माझा नवस पूर्ण केला आणि मी पण माझा शब्द पाळला. पालखी घेऊन आलो बघ. असाच पावन हो रे बाबा झिंगरोबा.
कशी आहे मंडळी गंमत? हिथं माणसाला खायला नाही मिळालं तरी चालतंय, पण हिथं दगडाला पाहिजे ते मिळन. हा अंधश्रद्धेचा कळस आहे कळस. जय मानवता की. <laughs>